नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ मी स्पष्टीकरण करत आहे. सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळणार 42 दिवसाची स्पेशल सुट्टी, अशी आहे अटी. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहेत, सरकारी कर्मचाऱ्यांना 42 दिवस स्पेशल सुट्टी देण्याची तरतूद करण्यात आली असून जाणून घ्या सविस्तर माहिती या बातमीच्या माध्यमातून. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना आता मिळणार स्पेशल सुट्टी. स्पेशल सुट्टी असणार 42 दिवस. स्पेशल सुट्टी देण्याचे मुख्य कारण काय आहे ते स्पष्ट करूया बातमीच्या माध्यमातून. स्पेशल सुट्टी जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया स्पष्टीकरण. त्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांनी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी विशेष अटीसह 42 दिवसाची स्पेशल सुट्टी घेण्याची मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी अवयवदान केल्यास 42 दिवसाची रजा मिळते. ही रजा National Organ and Tissue Transplant Organisation म्हणजे NOTTO यांनी दिली आहे. NOTTO चे प्रमुख डॉक्टर अनिल कुमार यांनी सांगितले की कर्मचारी व प्रशिक्षण विभागाने म्हणजे DOPT या संदर्भाने आदेश जारी केले आहे की आम्ही हे आदेश अधिक लोकांपर्यंत पोहोचावेत यासाठी वेबसाईटवर डाऊन केले आहेत. आणि दानकर्ता कडून अवयव काढण्याची प्रक्रिया ही मोठी शस्त्रक्रिया आहे आणि ज्यामध्ये रुग्णालयातील काळ व रुग्णालयातील काळानंतर पुनर्प्राप्ती कालावधीसाठी वेळ लागतो. आणि DOPTच्या आदेशानुसार केंद्र सरकारने अवयवदान करणाऱ्या कर्मचाऱ्यांना विशेष कल्याण विशेष योजनेअंतर्गत जास्तीत जास्त 42 दिवसाची स्पेशल रजा देण्याची निर्णय घेतला आहे. 42 दिवसाची रजा नियम हा दान केलेल्या अवयवाच्या शस्त्रक्रियेच्या प्रकाराला विचारात न घेता लागू केला आहे. तर असे आदेशात नमूद केले की स्पेशल सुट्टी साधारणतः रुग्णालयात दाखल होण्याच्या दिवसापासून सुरू होऊन सलग घेतली जाते. मात्र गरज असल्यास ही शस्त्रक्रिया एका आठवड्यापासून सरकारी मान्यता प्राप्त कर्मचाऱ्यास वैद्यकीय व व्यावसायिक डॉक्टरांच्या शिफारशीनुसार घेता येईल आणि असे DOPT ने त्यांच्या आदेशात म्हटले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future.